नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला कोथिंबीरीचे धिरडे बनवण्याची रेसिपी सांगणार आहे. हे धिरडे आपण न थापता किंवा न लाटता बनवणार आहोत. थापायचं म्हटलं की खूप झंझट काम असतं. कपडा ओला करा, पोळपाटावर ठेवा, मग ते थापा. तर हे कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे खूप झटपट तयार होतात. त्यासाठी मी इथे भरपूर अशी कोथिंबीर आधी स्वच्छ धुवून आणि बारीक अशी कापून घेतलेली आहे. हे धिरडे ना खूप सोप्या पद्धतीने बनवले जातात. मी माझ्या मुलांच्या डब्यासाठी खूप झटपट हे कोथिंबीरीचे धिरडे बनवत असते. थापलेले म्हणजे कोथिंबीरीचे थालीपीठ आणि धिरडे म्हणजे आपण पसरवून घातलेले ते. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांची पेस्ट केलेली आहे कोरडी, बिना पाणी टाकता ती याच्यामध्ये घालत आहे. लसूण थोडासा जास्तच घालायचा म्हणजे छान चव लागते. याच्यामध्ये आपण भरपूर असे तीळ घातलेले आहे. 2 मध्यम आकाराचे मी बारीक कापून घेतलेले कांदे घालणार आहे. आता यासोबतच मीठ घालायचे आहे चवीनुसार, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घाला. आता यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजे धना पावडर, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट. मी लाल तिखट थोडं कमीच घातलेले आहे कारण मला लाल तिखट जास्त आवडत नाही, म्हणून मी हिरवी मिरची थोडी जास्त घातलेली आहे. आता हे आपण छान असं सर्व हाताने मिक्स करून घेऊ. असे केल्याने आपण नंतर जेव्हा पीठ घालतो तेव्हा ते पीठ म्हणजे उडत नाही, कारण या कोथिंबीरीला पाणी सुटलेले असते. आता यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेणार आहे, कारण की आपल्याला हे बॅटर पातळ बनवायचे आहे. यामध्ये मी 1 वाटी गव्हाचे पीठ घातलेले आहे, 1 वाटी ज्वारी आणि बाजरीचे मिक्स पीठ आहे हे, थोडेसे अर्धी वाटी तांदळाचे पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ. आता हे सर्व आपण या कोथिंबीरीमध्ये छान असे एकजीव करून घेऊ. आता मी याच्यामध्ये पाणी घालत आहे. तुम्हाला जसं वाटेल तसे तुम्ही पीठ घालू शकता. मला याच्यामध्ये पीठ कमी वाटले म्हणून मी त्याच अंदाजाने परत पीठ सर्व समप्रमाणात घातलेले आहे, कारण मी धिरडे थोडेसे जास्त बनवत आहे, त्यामुळे पिठाचे प्रमाण थोडे कमी पडले म्हणून मी अजून घातले आहे. हे बघा, आता मी पाणी घालून परत हे पीठ सर्व एकजीव केलेले आहे. आपल्याला हे पीठ खूपच सैलसर बनवायचे आहे. हे बघा, आता हे पीठ खूप असे पातळ केलेले आहे. आता आपण तव्याला छान असे तेल लावून घेऊ आणि यावरती हे धिरडे असे सोडून घेऊ. चमच्याने बॅटर ओतले गेले पाहिजे असं हे पीठ आपल्याला पातळसर बनवायचे आहे आणि हाताला पाणी लावून छान असं हे धिरडं हाताने पसरवून घ्यायचे आहे. हे बघा, किती छान पटकन असे हे धिरडे तयार होतात. आपल्याला पीठ इतपत असे पातळ करायचे आहे, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. तर परत मी एकदा तुम्हाला दाखवते की हे कसे बनवायचे. हे बघा, ते तेल लावून घेतलेले. आता असे हे चमच्याने पीठ याच्यावरती टाकायचे आणि ओल्या हाताने धिरडे एकदम पातळसर असे पसरवून घ्यायचे.
बघा किती छान असे पटपट तयार होता. थापून करायचे म्हटले की खूप झंझट होतं. काही काहींचे तर धिरडे म्हणजे तव्यावर टाकता टाकता कपड्याला चिटकून बसतात, ते निघत नाही, किंवा काहींचे म्हणजे जाड होता. त्यामुळे ही पद्धत खूप सोपी आहे आणि एकदा नक्की करून बघा. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. हे बघा, 2 मिनिटांनी पूर्ण धिरडे वरतून कोरडे झाले. आता त्याच्यावरती आपण थोडेसे तेल घालूया आणि हे धिरडे छान असे पलटून घेऊ. शक्यतो अशी उलथणीचा वापर करायचा, म्हणजे आपल्याला धिरडा हा कडेने दाबता येतो, कारण की कडेने जर आपल्याला जाड वाटला तर तो नरम झालेला असतो, तर तो पटपट असा दाबून घ्यायचा सर्वीकडनं. आणि हे धिरडे इतके छान पातळसर तयार होता, एकदम लाटल्यासारखे, आणि खायला पण खूप छान चवीला लागतात. तुम्ही एकदा हा पदार्थ असा या पद्धतीने कोथिंबीरीचे धिरडे नक्कीच करून बघा. खूप सोपा पदार्थ आहे आणि लहान मुलांना तो खूप आवडतो आणि झटपट डब्यासाठी किंवा आपल्या नाश्त्यासाठी आपल्याला अजिबात वेळ लागत नाही हे धिरडे करण्यासाठी. हे बघा, आता दोन्ही बाजून मी अशी खमंग आपले हे धिरडं भाजून घेतलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा एक धिरडं बनवून दाखवते. हे बघा, असं चमच्यानी पीठ आपल्याला याच्यावरती तव्यावरती घालायचं आहे आणि ओला हात करून छान असे पटपट असं धिरडं बनवून घ्यायचे आहे. हाताला पाणी लावायचे आणि मगच अशी बाजूनी कडेने कोथिंबीर ओढत हे धिरडं आपल्याला हाताने छान असे पसरवून घ्यायचे आहे. किती छान असे धिरडे तयार झाले आहे. मी कायम अशाच पद्धतीने बनवते, कारण ही पद्धत मला खूप सोपी वाटते. मला थापायची धिरडे अजिबात आवडत नाही, कारण की ते खूप झंझटचे काम असतं. कारण की तो रुमाल ओला करा, मग ते परत थापा, मग ते टाका, त्याला होल करा, त्याच्यापेक्षा ना ही पद्धत मला सोपी वाटते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला मी गॅरंटीने सांगते की तुम्ही आत्ता हीच पद्धत अशी शक्यतो वापराल, कारण की ही पद्धत खूप सोपी आहे. हे बघा, आता हा पण पराठा आपला छान असा धिरडं दोन्ही बाजूनी छान शेकून घेतला आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी आणि आपण आता परत नवीन रेसिपीमध्ये नक्कीच भेटू. हे धिरडे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. Thank you. Bye bye.